नोबल हॉस्पिटल ठरले महाराष्ट्रातील पहिले SSI Mantra 3 robotic प्रणाली स्थापित करणारे रुग्णालय. पुणे नोबल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये मागच्या वर्षी आरोग्य सेवा क्षेत्रातील सर्वोच्च मानांकन समजले जाणारे JCI seal प्रमाणपत्र प्राप्त करणारे नोबल हॉस्पिटल हे पुण्यातील पहिले रुग्णालय ठरले होते. यावर्षी अद्ययावत ह्युमन मिल्क बँक आणि आता रुग्णांना कमीत कमी छेद वापरून वेदना विरहित उपचार, लवकरात लवकर रुग्णांसाठी उपचार पद्धती पूर्ण करणारे रोबोटिक प्रणाली कार्यान्वित केली आहे आणि आता महाराष्ट्रातील पहिली SSI Mantra 3 robotic प्रणाली स्थापित करणारे राज्यातील पहिले रुग्णालय ठरले. ही एक प्रगत नाविन्यपूर्ण प्रणाली असून शस्त्रक्रियेदरम्यान अचूकता आणि कार्यक्षमता सुधारणे, रोबोटिक प्रणालीचा फायदा पुण्यासह महाराष्ट्रातील अनेक रुग्णांना घेता येणार आहे. याचे उद्घाटन सुप्रसिद्ध मराठी अभिनेते प्रसाद ओक यांच्या हस्ते या प्रणालीचे उद्घाटन करण्यात आले. प्रसंगी नोबल हॉस्पिटल संचालक डॉक्टर दिलीप माने, कार्यकारी संचालक डॉक्टर HK Sale, Magarpatta township डेव्हलपमेंटचे अध्यक्ष सतीश मगर, नोबल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे संचालक डॉक्टर दिवीज माने, शल्यचिकित्सक डॉक्टर उमेश पपरुनिया, कर्करोग तज्ज्ञ ऑन्कोसर्जन डॉक्टर आशिष पोखरकर आणि वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ उपस्थित होते. डॉक्टर दिलीप माने म्हणाले की रुग्ण उपचारामध्ये उत्कृष्टता आणि चांगले परिणाम साध्य करण्यासाठी समर्पित असलेल्या डॉक्टर्स, परिचारिका आणि सहाय्यक कर्मचाऱ्यांचे मी अभिनंदन करतो.
अत्यंत अभिमानाचा क्षण आहे आपल्या शहरासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी. वैद्यकीय क्षेत्रातलं पुढचं पाऊल नोबल हॉस्पिटलने उचललेलं आहे आणि मी स्वतः जाऊन ते सगळं बघून आलो आणि फार विलक्षण अनुभव होता आणि टेक्नॉलॉजी किती पुढे गेली आणि त्याच्यामुळे डॉक्टरांना आणि पेशंट्सना सुद्धा किती फायदा त्याचा होणार आहे पुढे जाऊन पुढच्या काळात, याचा मला अंदाज आला. आणि इतक्या मोठ्या कार्यक्रमासाठी मला बोलवलं त्याबद्दल मी माने साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि माझ्या बाजूला डॉक्टर आशिष आहेत, यांनी स्वतः 10 तास, मला ना 10 तास, 10 तास म्हणजे स्पेंड करून एक सर्जरी सक्सेसफुल केलेली आहे सेम मशीनवर.
रोबोटिक हे फ्युचर, प्रेझेंट आणि फ्युचर आहे. काही वर्षानंतर सर्जरी जर चांगल्या प्रकारे करायची असेल, सेफ व्हायची असेल, तर जसं आपण लॅप्रोस्कोपी पूर्वी करत होतो तसं रोबोटिक सर्जरी नक्की होऊ शकेल आणि मोस्ट ऑफ सेफ सर्जरी म्हणून फ्युचरमध्ये रोबोटिक लोक प्रिफर करतील, सर्जन लोक प्रिफर नाही. रोबोटिक शस्त्रक्रिया सध्या महाराष्ट्रामध्ये होते.
पुण्यामध्ये पण होते आणि भारतामध्ये होते. पण आपण जी एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणलेली आत्ता SSI मंत्रा 3, ही पुण्यातली आणि महाराष्ट्रातली पहिली the best आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे आणि ती आपण इथे नोबलमध्ये आणलेली आहे. मीच आवाहन करेन की रोबोटिकचा आपण विचार करावा. याच्यामध्ये कॉस्ट वाईज विचार केला तर लॅप्रोस्कॉपी आणि रोबोटिकमध्ये फार अशी तफावत नाही आहे, कारण ही इंडियन टेक्नॉलॉजी असल्यामुळे हे पेशंटला फार कॉस्टली होणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि ते होऊ देणार नाही.
रोबोटिक सर्जरी याच्यामध्ये ही बेसिकली लॅप्रोस्कोपिक सर्जरीमध्ये ज्याप्रमाणे छोटे की होल आपल्या पोटाला किंवा छातीला हे केले जातात, त्याचप्रमाणे की होल असतात. याच्यामध्ये 10 टाइम्स मॅग्निफाईड विजन आहे. कंट्रोल हे जास्त इंट्युटिव्ह आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आपला हात फिरतो त्याप्रमाणे रोबोटिक आर्म सुद्धा फिरतं. त्यामुळे सर्जरी खूप प्रिसाईज होती. प्रिसिजन जे होतं ते हे लॅप्रोस्कोपिक सर्जरीपेक्षा पण जास्त चांगलं आहे. त्याचा आपसूक फायदा हा पेशंटला होतो. सर्जरीचं प्रिसिजन इम्प्रूव्ह झाल्यामुळे रिझल्ट सुद्धा इम्प्रूव्ह.